उत्पन्न बाजार समिती कराड, स्वर्गीय विलासराव पाटील काकांपासूनची सुरू झालेली ही पद्धत आहे, प्रथा आहे. त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी झालं. वास्तविक पाहता माननीय कृषी मंत्री महोदय या उद्घाटनाला येणार होते, पण त्यांच्या काही अर्ज तातडीच्या कामामुळे ते येऊ शकले नाहीत. शेतकऱ्यांना 3 दिवस एक प्रकारची कृषीसाठीची पर्वणी ही या बहुउद्देशीय कृषी प्रदर्शनामधनं जिल्हावासियांनाच नव्हे तर शेजारच्या जिल्ह्यातले लोक सुद्धा या कृषी प्रदर्शनामध्ये येत असतात आणि एक चांगली प्रथा सुरू झाली होती काकांच्या काळामध्ये आहे आणि ती अशीच पुढे चालू राहिलेली आहे. राज्य सरकार, जिल्हा परिषद, कृषी विभाग, सर्व शासकीय यंत्रणा किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती असेल, सगळ्यांच्या सहभागातनं एक चांगलं कृषी प्रदर्शन या ठिकाणी भरवलं जातं. उत्कृष्ट कृषीतलं नवनवीन तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांना पाहायला मिळतं, त्याचं प्रात्यक्षिक बघायला मिळतं, त्याची आधुनिक माहिती मिळते. यावर्षी AI technology मार्फत शेतीमध्ये कसा त्याचा वापर करायचा त्याचंही प्रात्यक्षिक आपल्या कृषी विभागामार्फत या ठिकाणी आपण स्टॉल त्याचा ठेवू या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळे एक चांगली पर्वणी शेतकऱ्यांसाठी या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना उपलब्ध झालेली आहे.
साहेब, एवढा मोठा कराडमध्ये पक्षाचा विजय झाला, तुम्ही काही प्रतिक्रिया?